नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आज आपण इयत्ता चौथीची धरतीची आम्ही लेकरं ही कविता कृतीयुक्त सादर करणार आहोत. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कोणी नाही चाकर, नाही धनी येत कोणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. बालमित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद.